कळते काय नेमकी माहिती तुमच्याकडे आहे?
अहो, आज मतमोजणी आहे, इथं मतदान करायचं नाहीये. कळत कसं नाही या लोकांना? आणि ते प्रतिनिधी आहे, त्यांच्याकडे I card आहे. I card आलं, काउंटिंगला चाललेत ते. एवढा सेन्स नसा या पोलिसांना, एवढं कळू नये यांना. ते मारहाण पाहिली तुम्ही आता, जनावरासारखे मारले त्यांना. कसली मस्ती यांना. सीपी म्हणतो माझा डीसीपी इथं आहे, डीसीपी म्हणतो एसीपी इथं आहे, एक अधिकारी इथं दिसत नाही. यांना तातडीने यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता मी मुख्यमंत्र्याला तर बोलणारच आहे मी आता, परंतु ह्या पद्धतीने जर मारत असतील ना, ही पोलिसांची झालेली मस्ती आहे, ही मस्ती कुठेतरी उतरली पाहिजे. आता हे माजी महापौर आहेत, त्याचा हात पाय हे बघा काय आहे, फ्रॅक्चर आहे तो. काय झालं काय? मतदान करायला चालले होते ते, मग मोजणीचा टाइम आहे ना.
तुम्ही पोलिसांची मस्ती म्हणताय, एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलेत, कायदा सुव्यवस्था राखण्याची त्यांची जबाबदारी आहे.
पोलिसावर गुन्हा दाखल करावा लागेल.
बघा ना काय करतायत ते, जाऊन बघा ते कशा साईडला उभे आहेत सगळे. अहो, मतमोजणीच्या वेळेला सगळीकडून बॅरिकेड लावलेले आहे, बरोबर आहे. सामान्य माणसाला प्रवेश नाहीये. मग असं असताना जे प्रतिनिधी आहेत, ज्यांच्याकडे I card आहे, त्यांनी आतमध्ये यायला आणि त्यांना जायला तुम्हाला मज्जाव कसा करू शकता तुम्ही? ही कोणती मस्ती आहे तुमची? हा, जर मतदान चालू असतं तर समजू शकतो आपण. हा बळाचा जो वापर आहे ना, हा मस्तवालपणा आहे.
तुम्ही म्हटल्यासारखं आता एसीपी डीसीपी कडे बोट दाखवतायत, डीसीपी एसीपी कडे बोट दाखवतायत. या तिघांबरोबर आमच्यापैकी एका सुमितला सुद्धा जबरदस्त मारहाण केली आणि कॅमेरा बंद कर म्हणून सांगितलं त्यांनी.
कॅमेरा सुद्धा बंद केले होते.
तो देशमुख नावाचे कोणीतरी अधिकारी आहेत, याला सांगितलं की तू बंद कर म्हणून.
त्यांनी थेट कॅमेरा बंद केले होते.
आता ही जी मस्ती आहे, आता तुम्ही चॅनलवाले आहात, तुम्हाला सुद्धा जर त्या त्याला मारहाण केली, त्याला चॅनलवाल्याला मारहाण, कॅमेरा बंद कर, आम्हाला मारू दे, याचा अर्थ काय? हा सागर देशमुख नावाचा जो कोणी प्राणी आहे ना, याची मस्ती ही उतरली पाहिजे आता.
त्याच्यावर गुन्हा दाखल झाला.
त्याच्यावर आता गुन्हा तातडीने दाखल झाला पाहिजे. सीपीला मी बोललो, सीपी सीपी तिकडून आता बोलतोय की माझे अधिकारी तिथे आहेत, स्पॉटवर यायला काय झालं त्यांना? पाहू शकत नाही ते परिस्थिती काय चालली म्हणून.
कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी पोलीस करतायत, माजी महापौर आहेत, त्यांना अशी अमानुष मारहाण आहे, सर्वसामान्य लोकांना अशा पद्धतीनं पत्रकारांवर हल्ला केला जातोय. पालकमंत्री तुम्ही आहात, थेट कारवाई करणं अपेक्षित आहे असं वाटत नाही का?
मी थेट कारवाई करायला तर सांगणारच आहे, आणि ऐकलं नाही ना मी तर काय करायला मी सांगतो तुम्हाला. हा राग संताप उगाच येत नाही. माजी महापौर आहेत ते कार्यकर्ते, बघा त्यांच्या त्या म्हणजे आरोपीला सुद्धा जेवढं मारल्या जात नाही ना त्या पद्धतीने मारहाण केलेली.
आम्ही शांतता राखायचा प्रयत्न करायचा का आम्ही बिघडायचा प्रयत्न करायचा? कॅमेरा मधला म्हणतो कॅमेरा बंद कर, याला हे कर. अरे तुम्ही चाललंय काय तुमचं?
पण तुमच्या सत्तेमध्ये तुमची मुलगी इथे उमेदवार असताना सुद्धा मध्ये जाऊ शकत नाही, ती बसलेली आहे. ते म्हणतात की माझ्या कार्यकर्त्यांवर हल्ला झालाय, त्याच्यावर कारवाई करा. आणि तुम्ही स्वतः पालकमंत्री आहात.
काय करायची ती निवडणूक आम्हाला? काय त्या निवडणुकीमध्ये पडलंय? कार्यकर्त्याला जर लाठीचार्ज होत असेल तर माझा कार्यकर्ता जखमी, मी जाऊन काउंटिंग करू, मी जाऊन तिथं पाहू कोण निवडून येतं, किती किती गुलाल उधळायचा. माझ्या कार्यकर्त्याचे डोके फोडणार आणि आम्ही गुलाल उधळून घ्यायचा, हे आमच्याकडून सहन होणार नाहीये.
पण ते अतुलकर नावाचे डीसीपी आहेत, ते पण काही बोलायला तयार नाहीत. ते म्हणतायत की मला माहिती घेऊ द्या. माहिती कसली घेणार आहेत असा प्रश्न आम्हालाही पडलेला आहे.
कसले सगळे हे जे ना हे ठरवून काही लोकांनी आता केलेली, तर शब्द मी वापरला असता तर पुन्हा तुम्ही म्हणाल की जीभ सटकली सटकली म्हणून. या अशा पद्धतीने आम्ही आयुष्यभर ते इलेक्शन लढत आलेलो आहे. अनेक निवडणूक आम्ही लढल्यात, पण अशा पद्धतीने झालेलं आम्ही कधी पाहिलं नाही. काउंटिंगच्या दिवशी लाठीचार्ज तर कधीच नाही, इतिहासामध्ये कधी झालेला नाही.
आणि धक्कादायक म्हणजे जिथे काउंटिंगसाठी जे लोक बाहेर गर्दी करतात तिथे एकही पोलीस नाही. म्हणजे किती वाईट अवस्था आहे. रस्त्यावर लोकांना जाता येत नाही, प्रचंड गर्दी आहे. जालना रोडवर एस एम एसच्या समोर गर्दी आहे, तिथे कोणीच नाहीये, तिथे पोलीस नाही. सर्वसामान्य लोकांना प्रचंड त्रास होत आहे आणि इथे मात्र मोठी गर्दी करतायत.
आमच्या एक तर तिथून मॉनिटरिंग करतायत, मॉनिटरिंग बसल्या ठिकाणून मॉनिटरिंग करतात. अरे फिरा ना रस्त्यावर तुम्ही, काय तुम्हाला काय काय झालंय काय तुम्हाला? रस्त्या रस्त्यामध्ये लोकांना त्रास होतोय. काही म्हणजे काही हितचिंतक असतात ते तिकडे गर्दी करतायत, ट्रॅफिक जाम झालेली, शहराचा बोजवारा उडत चाललेला आहे आणि पोलीस आपल्या मस्तीत आहे.